हा.
ही हेडलाईन व्हायला नको.
हो द्या.
महिला पोलीस
हे पहा, पोलिसावर ज्यांनी कोणी हात टाकला असेल त्याच्यावर कारवाई व्हावी, याच्याविषयी वेगळं मत कोणाचं असायचं कारण नाही.
निवेदनासाठी मंत्रिमंडळाच्या खालच्या सभागृहात
शेवटी पोलिसांच्या वर्दीचा सन्मान सगळ्यांनीच केला पाहिजे या भूमिकेचा आम्ही आहोत.
पूर्वनियोजित कट होता असं फडणवीस साहेबांनी सर, त्यांनी दंगल वेळेवर
कारण ज्यांनी कोणी पोलिसांच्या वर्दीवर हात घातला असेल त्यांच्यावर कारवाई व्हावी.
दोन्ही वाक्यांच्या आमच्याकडे विरोधाभास आहे, त्यामुळे असेल तर
सर, दुसरा एक मुद्दा होता की नागपूरच्या घटनेसंदर्भात मुख्यमंत्र्यांनी केलेलं निवेदन आणि पोलिसांनी दिलेली माहिती यामध्ये काही तफावत जाणवते.
आणि पोलिसांच्या बाबतीतला सर्व पाठपुरावा मी तुम्हाला सांगतो की जर हे प्रकरण जर पूर्वनियोजित असेल तर याचा मास्टर माइंड कोण हा शोधणं सरकारचं काम असेल आणि जो समाजामध्ये वाद निर्माण होऊ नये
तफावतच आहे, कारण जे प्रत्यक्षदर्शी सांगतात ते वेगळं आहे, मुख्यमंत्री सांगतात ते वेगळं आहे आणि पोलीस सांगतात ते वेगळं आहे. सगळं वेगवेगळं वेगळं वक्तव्य येत आहे. मला वाटतं याची शहानिशा तसतसं वेळ जाईल तशी सगळी ऑटोमॅटिक होईल. परंतु तिघांच्या प्रत्यक्ष जनता, प्रत्यक्ष तिथले पोलीस आणि प्रत्यक्ष आता जे मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केलेलं वक्तव्य याचं कोऑर्डिनेशन करायला गेलं तर प्रत्येक याच्यामध्ये काही ना काही गॅप निश्चित आहे.
महाविकास आघाडी कोणी पेटवली असेल तर सरकारमधल्या नेत्यांनी नाव सांगा. नाव
त्यामुळे जे सत्ताधारी आमदार म्हणत आहेत की औरंगजेबाची कबर ही चर्चेचा विषय नसू शकतो, मात्र जर औरंगजेबाच्या कबरीवरती जर मुद्दे उपस्थित होत असतील, नेमकं काय प्रकरण लपवलं जातं?
ते काय लपवायचा काय प्रश्न? औरंगजेबाची कबर आहे आणि जर यांना उघडायची असेल तर यांनी उघडा उघडून टाका, उघडून टाका, काय प्रॉब्लेम आहे? काल मुख्यमंत्री काय बोलले ते बघावं.
आमच्या राष्ट्रवादी
केंद्र सरकार या औरंगजेबाच्या कबरीचं संरक्षण करतं. केंद्र सरकारचे जवळपास साडेसहा लाख रुपये औरंगजेबाच्या कबरीच्या संरक्षणासाठी आलेले आहेत.
महाराष्ट्रामध्ये ही आमची भूमिका आहे.
सिंधुदुर्गच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या देखभालीसाठी दोनशे पन्नास रुपये येतात आणि औरंगजेबाच्या कबरीसाठी सहा साडेसहा लाख रुपये येतात. सरकार कोणाचं आहे? वाटतं या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. केंद्रात सरकार तुमचं, राज्यात तुमचं सरकार आहे, तर जे करायचं ते करा ना.
फार कमी झाला पाहिजे.
बाकी तर करतातच, तुम्ही तर हे करा, तुम्हाला कोणी थांबवलं, पण वातावरण का खराब करताय हा आमचा मुद्दा आहे.
बाहेर पोचला
मुद्दा असा आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, मात्र चर्चा केवळ ही औरंगजेबाच्या कबरेची आहे, इतर प्रश्न याच्यामध्ये दिसत नाहीत.
या नागपूरच्या दंगलीचा मास्टर माइंड आणि आज तो फरार झालाय, कारण त्याला
मला असं वाटतं तुमच्या प्रश्नात हे सगळं उत्तर दडलेलं आहे. इतर प्रश्नावर चर्चा होऊ नये, राज्याच्या आर्थिक स्थितीवर चर्चा होऊ नये, बेरोजगारीवर चर्चा होऊ नये, महिलांवर होणाऱ्या अत्याचारावर चर्चा होऊ नये.
त्यानंतर त्याच्या
मंत्री असतील, सत्ताधारी पक्षाचे मंत्री असतील, आमदार असतील, यांचे ज्या पद्धतीनं वागणूक आहे, एक मंत्री महिलांना व्हॉट्सअपवर फोटो काय पाठवतो, एक मंत्री जागा काय बळकवतो, एक मंत्र्यावर कोर्टाचा स्ट्रिक्चर्स काय पास होतात, आणि ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर
आणि तो या कोणाच्या बद्दल
लोकांना नेण्यासाठी मला असं वाटतं असे मुद्दे काढले जातात.
मग त्या सन्मानाचे शब्द तो काय जावई लागतोय का?
सर, प्रकाश आंबेडकर म्हणतात की लोकसभा विधानसभेला ज्या पद्धतीने अयोध्या किंवा राम मंदिराचा मुद्दा भाजप होता, आता पुढच्या निवडणुकीचा अजेंडा औरंगजेब कबरीच्या निमित्ताने बनवला जातो.
जिजाऊ साहेबांबद्दल तुला नालायक त्यावेळेस त्याला लाज नाही सोलापूरकर बाबासाहेब आंबेडकर त्याला लाभ नाही त्यांच्याबद्दल काय सन्मान ठेवला? ते नालायक आहेत, ते दरिद्री आहेत, ते दरिद्री आहेत.
बरोबर आहे. काय चूक बोलले बाळासाहेब आंबेडकर?
म्हणतो जेवढा औरंगजेब तितका कोरटकर.
एकदम बरोबर बोललेले आहे. त्यांना निवडणुकांची चिंता आहे, बाकी जनतेची चिंता यांना बिलकुल नाही. सगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं वातावरण खराब करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते, दंगली घडवण्याचं काम भारतीय जनता पार्टी. हिंदूंचं नुकसान झालं, मुस्लिमांचं नुकसान झालं, याला पूर्णपणे जबाबदार भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं सरकार.
दानवे साहब, दो
तर यात आज सामनाचा मोठा मुद्दा आहे.
राजकारण एकीकडं, छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान एकीकडं.
सामनात आज संपादकीय की औरंग्या तोच आणि हाच भाजपचा नवा शिवाजी,
लक्षात मी पूर्वीचा शिवचरित्र सांगणारा व्यक्ती आहे. काही राजकीय
औरंगजेब तोच.
हा भाजपचा नवा शिवाजी.
जिजाऊ साहेबांचा अपमान,
नाही, बरोबर आहे. एकीकडं प्रशांत कोरटकर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतात, त्याला तो कोणाचा कार्यकर्ता आहे?
अपशब्द बोलणारा महाराज सुटतो कसा? याला तर
एकीकडं राहुल सोलापूरकर छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाविषयी बोलतो, त्याला संरक्षण कोण देतं?
चेपला पाहिजे.
अबू आझमी औरंगजेबाचं त्यांनी गुणगान केलं, त्याला जेलमध्ये टाकू म्हटलं होते मुख्यमंत्री, त्याला जेलमध्ये टाकलं का? याचाच अर्थ तुम्हाला फक्त राजकारण करायचं आहे या नावावर. आणि म्हणून हे सामनातून लिहिलेलं आहे, योग्य लिहिलेलं सामनातून. एकीकडं नरेंद्र मोदी हे आधीच्या जन्मात शिवाजी होते, या हा खासदार कोण हरामखोर, हा खरा हरामखोर बोलेल मी त्याला. हा छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन नरेंद्र मोदी उद्या म्हणाला नरेंद्र मोदी छत्रपती शिवाजी महाराज म्हणाला.
मोदीजींनी म्हटलं
आणि हे भारतीय जनता पार्टी सेट करण्याचा प्रयत्न करते की येणाऱ्या काळात हिंदुत्व कोणी, भगवा कोणी, तर नरेंद्र मोदी असं म्हणायला मागे पुढे पडणार नाही. म्हणून ही हरामखोराची औलाद आहे ही. मला असं वाटतं यांना हिंदुत्वाचा, छत्रपती शिवरायाचा विचार ठेवायचा नाहीये. यांना असं दाखवायचं की येणाऱ्या काळात हे देश, हा हे हा भारत, हा हिंदुस्थान फक्त आम्हीच बनवलेला आहे, छत्रपती शिवरायांचा इथं कुठं रोल नाही. आणि म्हणून एक औरंगजेबाचं आपोआप निशाण मिटवलं की आपोआप शिवाजी महाराजांना वेळ लागणार नाही अशी त्यांची मला मनोवृत्ती असावी. आणि म्हणून जो आग्रह केला तो पूर्ण वाचा की औरंगजेबाच्या नावावर राजकारण, मग तुमच्या तर जाऊन पाडा ती कबर, उकडा ना, घोषणा का करता? सरकार तुमचं आहे, घेऊन जा पोलिसांना सोबत, फावडे घेऊन जा, कुदळी घेऊन जा, टिकाव घेऊन जा, घेऊन जा ना. आहे का जायची हिंमत तिकडे?
सर, एक एक शेवटचा प्रश्न सर, शेवटचे सहा दिवस उरलेले आहेत अधिवेशनाचे, तरी तरीही सभागृहात विरोधी पक्ष नेता कोण, आता त्याचं उत्तर किंवा आता घोषणा जे चालेल.
दानवे साहब दो सवाल.
मला असं वाटतं ते तुम्ही विधानसभेच्या अध्यक्षांना विचारा.
दानवे साहब, हिंसा है, उसके बैकग्राउंड में दो सवाल आपको निकल कर आ रहे हैं. पहला, जो एफ I R की डिटेल्स में बता रही है महिला कांस्टेबल और पुलिसकर्मियों के साथ किस तरह की मोलेस्टेशन की घटनाएं हुई हैं वहां पर, और बेहद विभत्स करने वाली डिटेल्स इस वक्त निकल कर
ये देखो, जो भी डिटेल्स आएंगे, कोई भी व्यक्ति हो, इस महाराष्ट्र के पुलिस पे हाथ लगाने वाला व्यक्ति पे कार्रवाई होनी चाहिए, ये भूमिका हमारी है. लेकिन मैं ये भी कहूंगा कि इतनी घटना होती है, नागपुर की पुलिस, नागपुर की गुप्तचर यंत्रणा, इस महाराष्ट्र पुलिस की गुप्तचर यंत्रणा क्या सोई थी? क्या सोई थी? उनको ये पता नहीं था ये सब होगा, ये सब लोग आ रहे हैं, ये पता नहीं था? पुलिस कितने टाइम में वहां पहुंची? पुलिस पहुंची नहीं वहां पे टाइम पे. और इसलिए इसको पुलिस भी जिम्मेदार है. पुलिस, मैं पुलिस पे आरोप नहीं करूंगा, लेकिन जिसके पीछे जो राजकीय शक्ति है उनको लग रहा होगा कि चलने दो थोड़ा देर, ऐसा हो सकता है.
इसके दूसरा सवाल ये था कि जो सिक्योरिटी एजेंसीज हैं उनको एक पैटर्न यहाँ पर दिखाई दे रहा है, जिसको पैटर्न कहते हैं। एक चार पांच घंटे के अंतराल में पत्थरों को इकट्ठा करना, पत्थरों को हथियार के तौर पर इस्तेमाल करना, चाहे वो पुलिसकर्मियों के खिलाफ चाहे आम नागरिकों के खिलाफ।
ये देखो, चार पांच घंटे के अंदर इसका मतलब ये है, एक घटना जो होती है पहले, उसके बाद चार पांच घंटा चार पांच घंटे होते हैं और बाद में घटना. ये पहली घटना नहीं हो तो चार पांच घंटे क्यों लगेंगे? ये भी सोचना पड़ेगा ना. आप बोल रहे ना कश्मीर, तो यही घटना नहीं हुई, पहले ही कुछ किया नहीं तो चार पांच घंटे क्यों लगेंगे? क्यों जमा करेंगे पत्थर? ये भी सोचना चाहिए, ये भी सोच की जरूरत है.
बीजेपी नेता टी राजा द्वारा एक बार फिर से लोग को आने की बात की.
कुछ नहीं, वो राजा फेकम बात करता, वो एम I am के साथ में क्यों नहीं आता?
या पद्धतीने मग इतके दिवस कुठे होता? नागपूरमध्ये दंगल भडकली याची पार्श्वभूमी प्रशांत कोरटकर आहे का? हे सर्व सरकारने तपासलं पाहिजे.
विदेश भीड़.
विश्वास आहे.